सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचा सहभाग आढळला. कराडला अटक होताच सर्व बाजूने घेरले गेलेले धनंजय मुंडे यांचे मंत्रिपदही गेले. तर दुसरीकडे करुणा मुंडे हे प्रकरणही राज्यभर गाजत होते. करुणा मुंडे यांना दर महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचा अंतिम आदेश देखील सत्र न्यायालयाने दिला होता. आता या आदेशाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. तर पोटगीच्या एकूण रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम मुंडे यांना न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पुन्हा चर्चेत आलेले धनंजय मुंडे हे सध्या कुठे आहेत आणि काय करतात हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Dhananjay Munde हे तसे आक्रमक नेते, ते विरोधकांना आपल्या फरड्या शैलीत जशास तसे उत्तर देतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात घेरल्यानंतर त्यांनी विरोधकांना चोख उत्तर दिलं. विरोधकांकडून रचलेल्या चक्रव्यूहात फसणारा अभिमन्यू आपण नाही तर चक्रव्यूह भेदून बाहेर पडणाऱ्यांपैकी एक आहोत, असं धनंजय मुंडे म्हणाले होते. मंत्रिपद गेल्यानंतर त्यांना बेल्स पाल्सी हा आजार उद्भवला. त्यातून त्यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रियाही पार पाडली. तेव्हा त्यांना बोलताना त्रास होत होता. आता ते त्यातनं बाहेर झाले. आता ते त्यातून बरे झाले आहेत. परंतु हेच मुंडे आता मौनात गेले आहेत. पक्षाचा कार्यक्रम असो किंवा मतदारसंघातील कार्यक्रम, धनंजय मुंडे हे फारसे बोलत नाहीत. त्यांचे आत्ताचेच उदाहरण आपण पाहूयात. नुकताच पुण्यात राष्ट्रवादीचा वर्धापन दिन झाला. पक्षातील अनेक नेत्यांनी व्यासपीठांवरनं भाषणं झाडली, पण धनंजय मुंडे यांनी व्यासपीठावर असून भाषण करणं टाळलं. त्यापूर्वी भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या अकराव्या स्मृती दिनानिमित्त गोपीनाथ गडावर आयोजित कार्यक्रमातही त्यांनी भाषण करणं टाळलं. त्यामुळे त्यांचं मौन हा आता चर्चेचा विषय ठरला आहे. तर मुंडे यांचे मौन म्हणजे ते पक्षशिस्तीचे नेते आहेत असा अर्थ पदाधिकारी व कार्यकर्ते लावत आहेत. मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे काही दिवस हे मतदारसंघापासून दूर होते, परंतु ते गेल्या काही दिवसांपासून पुन्हा जनतेत सक्रिय झाले आहेत. मुंडे हे इगतपुरी येथे विपश्यनेसाठी गेले होते. तब्बल दहा दिवस ते त्या ठिकाणी होते. तर तीन जूनला ते बीडला परतले. त्यांनी माजलगावचे दिवंगत माजी आमदार आर टी देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. विपश्यनेनंतर मुंडे हे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा सक्रिय झालेत. ते लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. आपले कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या घरी देखील ते जात आहेत. त्यांच्या सुखदुःखामध्ये देखील ते सहभागी होत आहेत. अगदी हरिणाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला देखील त्यांनी उपस्थिती लावली. तर नव्याने आलेले जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांची भेट घेऊन परळी मतदारसंघातील कामासंदर्भात त्यांनी चर्चा देखील केली. तर बीड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये त्यांनी जनता संवादही घेतला. संतोष देशमुख प्रकरणामुळे मुंडे हे बॅकफुटला गेले आहेत. तसेच त्यांची प्रतिमाही मलिन झालेली आहे. हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मुंडे हे पुन्हा जनतेत मिसळत आहेत. त्याला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचेही कारण आहे.
जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकांमध्ये त्यांनी ताकद दाखवल्यास पुन्हा त्यांचे पक्षात वजन वाढणार आहे. त्याचीच तयारी मुंडेंकडनं सुरू असल्याचं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. तुम्हाला काय वाटतं, मुंडे यांच्या मौनाचा अर्थ काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.